रामकृष्ण हरी महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मिसाळ गुरुजी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आषाढी वारीच्या निमित्ताने एक मालिका सुरू करतो हो। आहोत त्यामध्ये एक अभंग गायला गेलेला आहे त्याचं निरूपण आणि निवेदन हे आपण करतो हो। आहोत तर आज पहिला अभंग जो आहे संपदा सोहळा नावडे मनाला करीशी टळा पंढरीचा लागला टकळा पंढरीचा अशा पद्धतीचा अभंग आहे महाराष्ट्र देश आणि विदेशातील सर्व वारकऱ्यांना आषाढी वारी सुरू होण्या अगोदर जी लागते की आळंदी देहू पंढरपूर पैठण अशा सगळ्या ठिकाणचे वारकरी संतांच्या पालखी बरोबर पंढरीला जाण्याचा प्रयत्न करत असतात गात या ठिकाणी पंढरीला जात असतात आणि मग त्या काळामध्ये त्यांना कशी त्यांच्या मनाची अवस्था होते तुकाराम महाराज सांगतात की त्यांना काही आवडत नाही संपदा सोहळा नावडे मनाला करीशी टकाळा पंढरीचा त्यांचा एकच छंद त्यांच्या मनाला लागतो की काय मी कधी पंढरीला जाईल आणि कधी मी पांडुरंगाला डोळे भरून पाहीन अशा पद्धतीची ओढ आषाढी वारी सुरू होताच आपल्या वारकऱ्याच्या मनाला लागत असते आणि त्याच ओढीचा जगदुरु तुकाराम महाराजांचा सुंदरसा असा अभंग गायलेला आहे हरिभक्तपरायण मिसाळ गुरुजी तबला वादक आहे अर्जुन नंगे आणि कोरस साथ दिलेली आहे मिसाळ गुरुजी यांचे विद्यार्थी उत्कृष्ट असा अभंग गुरुजींनी आपल्या मुखामधून गायलेला आहे तो अभंग आपल्याला ऐकायचा आहे तरी तुम्ही या सुरू केलेल्या मालिकेला प्रतिसाद द्यावा अशी मी आपणा सर्वांकडे विनंती करतो आणि आपण लागलीच ऐकूया गुरुजींचं आगुणी सुंदरस अभंगाचं गायन धन्यवाद रामकृष्ण <coughs> பதா சோழா மாவடே மனா சோஹா மாவடே மனா சோஹ

છે આવડી મનાસી જાવે પંઢરી છે આવડી મનાસી જાવે પંઢરી છે આવડી મનાસી કદી એકદી म्ह तुका म्हणे ऐसे आर्क जचे म्हणेका म्हणे ऐसे आर्क जाचे म्हणी त्याची चक्र चाची चक्र पाणी वाट पाहे, जावे पंढरीशी आवडी मनाशी जावे पंढरीशी आवडी मनाशी जावे पंढरी आवडी मनाशी कठी एकादशी आषाढी